नमस्कार, माझे नाव अजय शरद पाटील, राहणार कनाशी, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव. आमच्या यूट्यूबच्या चॅनलच्या मार्फताने आज कनाशी गावात भारी एकदम असं दिव्य गावातल्या गावात खेळ भरवण्यात आलेला आहे.
अरे बदल आला होईल ना.
बघून घ्या, पाट्या पाट्या दाखवले. तसेच आमच्या मागच्या वर्षी मागच्या हप्त्याच्या फायनलमध्ये एक नंबर राहिलेली जोडी संत आणि धाडस. अं, चला आपण भेटूया मग संत आणि धाडसकडं.
देख रे बदल आमना नवल्या धंदा.
अं, नमस्कार दादा.
नमस्कार.
अं, काय नाव आहे बैलाचं याचं?
याचं नाव संता आहे.
संत आहे का? अं, अं, संताविषयी काय दोन शब्द सांगणार तुम्ही?
संता त्या दिवशी मालकासाठी पडायला आहे. मला गर्व आहे त्याचा, संताचा. आणि त्याच्याकडून काही अपेक्षा नाही आपल्याला. आज गुलाल तरी भेटला तरी चालेल. मागच्या मागच्या आठवड्याचा एक नंबरचा मानकरी आहे संता आणि धाडस.
एक नंबर
अं, दादा, तसंच गाडीवर ड्रायव्हर कोण होते?
मनाकडे नको.
अं, गाडीवर ड्रायव्हर सागर भाऊ होते.
अं, सागर दादा, काय वाटलं तुम्हाला गाडी हाकलताना?
एकदम भारी दादा.
अं, कशी आ- पडली गाडी?
एक नंबर पळाली ना, चांगली पळाली.
असं आहे का?
हा.
या आपल्याला तुम्हाला गुलालची आशा राहील असं म्हणणं आहे तुमच्या संता बैलाच्या मालकांची.
हा हा, राहील ना, राहील ना.
अं, तसेच आपण आता धाडस बैलाकडे वळू.
सिगरेट.
अं, धाडस बैलाकडे, धाडस बैलाचे मालक कोण आहे? तुम्हीच आहेत का?
मी जाणार.
हा, बोला सागर दादा.
हा, मी जाणार.
स्वतः ड्रायव्हर मालक आहे.
चांगलं आहे ना, आता स्वतः ड्रायव्हर आहे. आता या टायमाला बी करू काही ना काहीतरी.
असं आहे का? चालेल, मग पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
हा, चालेल चालेल, धन्यवाद.